गारपीर चौक येथील उत्तम मोहिते यांच्या खुनातील मुख्य आरोपीसह तीन आरोपी चोवीस तासामध्ये जेरबंद. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. दिनांक अकरा अकरा दोन हजार पंचवीस तेवीस पंचेचाळीस वाजण्याच्या सुमारास उत्तमराव मोहिते यांचे वाढदिवसानिमित्त झालेल्या कार्यक्रमात आरोपी गणेश मोरे यांच्यासोबत झालेल्या वादाच्या कारणावरून वरील आरोपीस इसमाने मयताच्या घरी चाकू, लोखंडी रॉड, धारदार हत्यारे व काठीने पोटावर, छातीवर, कानावर, डोक्यात, हातावर वार करून गंभीर जखमी करून खून केला. सदरची भांडणे सोडवण्याकरता मयतेचा पुतण्या युसुफ सतीश मोहिते हा गेला असता गणेश मोरे याने त्याच्यावर वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, अतिरिक्त कार्यभार शहर विभाग तस सांगली, तसेच अरुण सुगावकर, पोलीस निरीक्षक सांगली शहर पोलीस ठाणे, सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, संजय मोरे, पोलीस निरीक्षक जिल्हा विशेष शाखा यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्ह्यातील आरोपी यांना तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या. सांगली शहर पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी डीबी पथकातील पोलीस उपनिरीक्षक सागर होळकर व इतर अंमलदार सदर आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत सूचना देऊन पथक तयार केले. सदर पथकातील अधिकारी अंमलदार यांनी आरोपीचा शोध घेत असताना संतोष गवळे, गौतम कांबळे, प्रदीप पाटील यांना त्यांच्याकडील गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी इतर तीन आरोपी जयसिंगपूर कोल्हापूर रोडवर असणाऱ्या रोडवर एका ठिकाणी थांबले असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे डीबी पथकातील पोलीस अधिकारी अंमलदार यांनी सापळा रचून पाठलाग करून आरोपी नामे गणेश सुरेश मोरे व एकोणतीस, एम के पान शॉप समोर, गारपीर चौक, सांगली, मुख्य आरोपी सतीश विलास लोखंडे, सत्तावीस वर्ष, बाल हनुमान वडर कॉलनी, सांगली, अजय परशुराम घाडगे व एकोणतीस वर्ष, दुधगाव समडोळी, सांगली, योगेश उर्फ अभिजित राजाराम शिंदे, चौतीस चौ चौतीस वर्ष, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, वकील कॉलनी, सांगली यांना ताब्यात घेतले असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर करत आहेत.